श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा उद्याची चिंता. एक राजा असतो. दरबारी अनेक नोकरचाकर, साम्राज्य मोठे, खजिना सोन्याने भरलेला. तरी राजा नेहमी टेन्शनमध्ये असायचा. कुठून शत्रू येईल का, सैन्यात बंड होईल का, आपला मुलगा उद्या चांगला राजा बनेल का, या विचाराने तो त्रस्त असायचा. त्याची दाढी कटिंग मालिश करायला एक न्हावी यायचा, तो मात्र एक अविवाहित. शेवटी राजाने त्याच्या प्रधानाला विचारले की आपण सगळे चिंतेत, पण तो एकटाच खुश कसा, त्याचा शोध घ्या. प्रधान त्या मस्त मौलाच्या घरी गेला. त्याच्याशी गप्पा मारताना विचारले की तू इतका खुश कसा? त्यावर मस्त मौला म्हणाला, मी सडाफटिंग एकटाच असतो, दिवसाला एक रुपया मिळतो, त्यात भागते, उद्याची चिंता करत नाही, कारण उद्या पण एक रुपया पुन्हा मिळतोच न, त्यामुळे मी निवांत झोपतो, उद्याची काळजी करत नाही. प्रधान दुसऱ्या दिवशी तो मस्त मौला कामावर गेलेला असताना त्याच्या घरी जातो आणि त्याच्या दाराजवळ नव्याण्णव रुपयाची नाणी असलेली एक थल ठेवून येतो. नंतर परत येऊन राजाला सांगतो, काही काळजी करू नका, त्या मस्त मौलावर फक्त लक्ष ठेवा. मस्त मौला त्या दिवशी घरी जातो. दारात थल सापडते, उघडून पाहतो तर नव्याण्णव रुपये दिसतात. तो चकित होतो, विचार करत बसतो की यात फक्त अजून एक रुपया टाकला तर शंभर होतील. आपण रोज पायी जातो, पाय दुखतात, त्याऐवजी एखादा घोडा या पैशात घेता येईल. उद्याचा मिळालेला एक रुपया खर्चण्यापेक्षा वाचू, एक दिवस उपास केला तर काय, आपण मरत नाही, असे म्हणून तो दुसऱ्या दिवशी उपाशी राहतो. आता त्याच्याकडे शंभर रुपये होतात. बाजारात घोडा घ्यायला जातो तर त्याला तो घोडा आवडतो, तो एकशे पाच रुपयाला असतो. मस्त मौला विचार करतो, एक दिवस उपास केलाच आहे, अजून असेच पाच दिवस उपास करू, फार तर एक दिवसाआड उपास करू, म्हणजे दहा दिवसात का होईना मनासारखा घोडा घेता येईल. झाले इथेच त्याचे वाटोळे होणे सुरू झाले, कारण ज्याने फक्त आजचा विचार करून मस्त जगत होता, कधीच उद्याचा विचार केला नव्हता, तो आता चक्क पुढच्या दहा दिवसाचे नियोजन करू लागला. डोक्यात कायम पैसे बाजूला ठेवणे हेच सुरू झाले. त्यातून त्याचे कामावर लक्ष कमी झाले, हसणे कमी झाले. उपास घडू लागल्याने तब्येत खंगत चालली आणि हसते खेळते जीवन काळजीने व्यापू लागला. तात्पर्य, उद्याची चिंता करून आपल्या हातात जो आज असतो तोही आपण घालवतो. स्वतःवर विश्वास असेल तर उद्या पण चांगलाच येईल की, त्यासाठी आज का खराब करून घ्यायचा. हातात आलेला प्रत्येक क्षण मस्त जगून घ्यायचा. हातात जे नव्याण्णव रुपये आहेत म्हणजे सुखाचे क्षण, ते सोडून त्याचे शंभर कधी होतील याचा विचार सोडून देणे. जीवन क्षणभंगूर आहे आणि मृत्यू अटळ आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.